नमस्कार. रात्रीपासून राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार. पुढच्या काही मिनिटात आपण महाराष्ट्रातील हवामानाचा ताजा अंदाज पाहणार आहोत. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या अहवालानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात मान्सूनचा जोर कायम राहणार आहे. विशेषतः कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा प्रभाव जाणवणार आहे. आज दिवसभरात पावसाची स्थिती कशी होती थोडक्यात पाहू. महाराष्ट्रात पावसाने अनेक भागांना चांगलंच भिजवलं आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये सकाळपासून मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतही ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरमध्ये दुपारनंतर तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला, तर मराठवाड्यात पावसाचा जोर तुलनेने कमी होता. विदर्भात भंडारा आणि चंद्रपूर येथे मध्यम स्वरूपाचा पाऊस नोंदवला गेला. सध्या उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या परिसरावर एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे, जे मध्य प्रदेशच्या दिशेने सरकत आहे. याशिवाय मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थानमधील बिकानेरपासून दतिया, देहरी, पुरुलिया, दिघा आणि आग्नेय बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेला आहे. अरबी समुद्रातही कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, ज्यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहेत. या प्रणालींमुळे कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढला आहे, तर विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची तीव्रता तुलनेने कमी आहे. आता पाहू आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात पावसाची स्थिती कशी असेल. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. मुंबईत हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार सरी. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस. घाटमाथ्यावर इगतपुरी, त्र्यंबकेश्वर अतिमुसळधार पावसाची शक्यता. मराठवाड्यात धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड हलका ते मध्यम पाऊस, तर काही ठिकाणी विजांसह तुरळक सरी. पावसाचा जोर काही प्रमाणात कमी. विदर्भात नागपूर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह जोरदार सरी. भंडारा आणि चंद्रपूरमध्ये वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता. हवामानात अचानक बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.